नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. श्रावणातील सोमवारी शिवलीलामृत पारायणाची योग्य पद्धत व त्याचे अद्भुत फायदे काय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावणातील सोमवारी शिवलीलामृत पारायण करण्याचा तुमचाही विचार आहे का? मग त्याची योग्य पद्धत काय, ते कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, त्याचे चमत्कारिक फायदे काय आहेत, त्याचे काय फळ मिळतं ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया श्रावण सोमवारी शिवलीलामृत पारायण कसे करावे. शिवलीलामृत हा एक पवित्र मराठी ग्रंथ असून श्रीधर स्वामी यांनी तो लिहिलेला आहे. या ग्रंथात भगवान शंकरांच्या अद्भुत लीलांचं वर्णन आहे. श्रावण महिना भगवान शिवांचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात विशेषतः सोमवारी शिवलीलामृत पारायण करणे अत्यंत पुण्यदायक मानलं जातं. पारायणाची योग्य पद्धत. शिवलीलामृताचे पारायण दोन प्रकारे करता येते: एकदिवसीय पारायण आणि साप्ताहिक सप्ताह पारायण. एकदिवसीय पारायण. कोणत्याही श्रावण सोमवारी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. देवघरात किंवा मंदिरात बसून शिवलिंगाची व शिवप्रतिमेची शास्त्रोक्त पूजा करावी. पूजेसाठी बेलपत्र, पांढरी फुले, दूध, दही भात, शुद्ध जल इत्यादी अर्पण करावं. यानंतर संकल्प घ्यावा. मी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान व इच्छित कामना पूर्ण होण्यासाठी शिवलीला अमृताचे पारायण करीत आहे. हे कार्य निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे. त्यानंतर एकाच दिवशी ग्रंथाचे सर्व 15 अध्याय वाचावेत. 7व्या अध्यायानंतर थोडी विश्रांती घेता येते. पारायण करताना काय करू नये? मांसाहार, मद्यपान, तामसिक आहार टाळावा. मन शांत ठेवून श्रद्धेने वाचन करावं. शुद्ध आणि सात्विक आचरण राखावं. साप्ताहिक पारायण. श्रावणातील कोणत्याही सोमवारी संकल्प घेऊन पुढील 7 दिवस पारायण करावं. संकल्प मंदिरात गुरुजींकडून घेता येतो अथवा स्वतःही शुद्ध मनाने संकल्प करू शकता. दररोज सकाळी स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करून पूर्वाभिमुख बसावं. दीप प्रज्वलित करून वाचन सुरू करावं. अध्याय वाटप कसे असतात? सोमवारी अध्याय पहिला व दुसरा, मंगळवारी अध्याय तिसरा व चौथा, बुधवारी अध्याय पाचवा व सहावा, गुरुवारी अध्याय सातवा व आठवा, शुक्रवारी अध्याय नववा व दहावा, शनिवारी अध्याय 11वा व 12वा आणि रविवारी अध्याय 13, 14 आणि ऐच्छिक 15. रविवारी पारायण पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करा आणि गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करा. टीप ही आहे, पूर्ण ग्रंथ वाचणं शक्य नसेल तर 11वा अध्याय किंवा 15वा अध्यायातील शेवटच्या 42 ओव्यांचे नित्यपठणही पुण्यदायी मानलं जातं.
शिवलीलामृत पारायणाचे फायदे. पहिला अध्याय वाचल्यावर सद्गुरूंची कृपा होते. दुसरा अध्याय शिवभक्तीची अनुभूती. तिसरा अध्याय पापक्षालन होते, जीवनात सुधारणा होते. चौथा अध्याय शिवपूजेचे फळ मिळते, संकट निवारण होते. दहावा अध्याय इच्छित जोडीदाराची प्राप्ती होते. 11वा अध्याय अपमृत्यू टळतो, मानसन्मान वाढतो. 12वा अध्याय पितृसुख, मृतात्म्यांना सद्गती प्राप्त होते. शिवलीलामृत पारायणामुळे रोग, मृत्यू, कर्ज, दारिद्र्य दूर होतात. मनशांती, धन, संतती आणि आयुष्य वाढ होते. इच्छित मनोकामना पूर्ण होतात. श्रावण सोमवारी काय करावं? उपवास, फळहार व मिठाई मुक्त अन्न खावं. शिव व पार्वती पूजन करावं. बेलपत्र, पांढरी फुले, दूध, दही भात अर्पण करावा. एकदिवसीय वा सप्ताह पारायण सुरू करावं. ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. श्रावण सोमवारी काय टाळावं? अशुद्ध तामसिक आहार, केतकी, लाल फुले, हळद कुंकू, तुळस, नारळ, तीळ शिवपूजेत वापरू नये. शंख वाजू नये किंवा त्यातून जल अर्पण करणे टाळा. टाळ्या, गाल वाजवणे, केस नख कापणे, अंगाला तेल लावणे टाळा. खोटं बोलणे, वाईट संगत, कुणालाही दुखवू नये. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करणे अत्यावश्यक आहे. गुरु उपलब्ध नसतील तर स्वतःच तो संकल्प घ्या. प्रवास, नातेवाईकांचे निधन यामुळे पारायण खंडित झाल्यास लवकरच उर्वरित अध्याय पूर्ण करा. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की श्रावण सोमवारी शिवलीलामृत पारायण हा शिवकृपा मिळवण्याचा प्रभावी मार्ग आहे. योग्य नियम, शुद्धता, सात्विकता आणि श्रद्धा बाळगून हे पारायण केल्यास नक्कीच चमत्कारिक अनुभव येतो. जर तुम्हाला अजूनही माहिती हवी असेल तर नक्की सांगा. आणि ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा.